राम राम मंडळी, तर कसं आहे ना, आज मी काहीतरी नवीन ट्राय करावे. मी आपली खानदेशी भाषेला ना पुढे लई जावाय, म्हणून व्हिडिओ ना शेवटपर्यंत देखा.
aahirani song म्हणून दाखव. मला अहिराणी येतच नाही मेन म्हणजे.
तर आहे ना, काही लोकेसले काय वाटस, आपली अहिराणी भाषाले ना त्या काहीच समजतच नाही, त्यासले वाटस आई कोणती गावठी भाषा बोली राहणार. तर आज मी त्याच लोकेसनी लयवावे.
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये, अश्लील है ये लौंडा।
कोणी ना आपली खानदेशी भाषा बोलत असेल ना बाजूले, आणि कोणता बाजू जर मराठी किंवा हिंदी माणूस गया तर तो काय सांगेन एकमेकले, अरे बघ रे, हे कोणती गावंढळ भाषा बोलून राहिले अहिराणी. अरे तितुरस वन, तुमले काय माहित आमनी खानदेशी भाषा काय ते? नावे ठेवायला येतच फक्त बस. काय कौतुक करता रे तुम्ही तुमच्या भाषेचे? आमची खानदेशी भाषा काय आहे ना ते आम्हाला माहिती, अहिराणी म्हणजे काय ते. काय कौतुक करता रे तुम्ही तुमच्या भाषेचे? तर मित्रांनो, जेव्हा जेव्हा आपली खानदेशी भाषेला ट्रोल करतील ना लोक, तेव्हा माझ्यासारखा प्रत्येक एक येईल जो आपली खानदेशी भाषेला ना पुढे घेऊन जाईल.
Relax and take notes while I
तर म्हणून मित्रांनो, हात जोडतो, मला सपोर्ट करा, मी आपली खानदेशी भाषेला नक्की पुढे घेऊन जाईल. आणि जितके बी माझे खानदेशचे लोक आहे त्यांना मी एवढंच सांगतो की माझे व्हिडिओ बघत राहा, कारण की मी तिथून सगळे पुढे व्हिडिओ जे आहेत ना ते माझे मी अहिराणीत बनवेन. आणि जे आपली खानदेशी भाषेला ट्रोल करता ना, मी त्यांची घेणार आहे पुढे. हसणाऱ्याले हसू द्या, पण आपण आपली अहिराणी भाषा सोडणार नाही. धन्यवाद.